इंस्टाग्रामची स्टोरी ठेवल्याच्या वादावरून पिंपळगाव बसवंत शहरात एका तरुणास गंभीर मारहाण. शौर्य दिनानिमित्त इंस्टाग्रामवर स्टोरी ठेवली होती, तिचा स्क्रीनशॉट दुसऱ्याला शेअर केला, याचा राग मनात धरून काही तरुणांनी एका तरुणास बेदम मारहाण केल्याची घटना पिंपळगाव बसवंत शहरात घडली असून याबाबत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार पिंपळगाव बसवंत शहरातील आर्यन रवी बिगानिया याने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शौर्य दिनानिमित्त स्टोरी ठेवलेली होती. त्यावेळी संशयित आरोपी मिजान शहा याने त्या स्टोरीचा स्क्रीनशॉट आर्यनचा आतेभाऊ गणेश जाधव, राहणार ओझर, याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर पाठवला व काय भेटतं राव तुम्हाला जातीयवाद करून असे विचारले. तेव्हा गणेश जाधव याने मिझान शहाचा मेसेज आर्यन याला स्क्रीनशॉट काढून पाठवला. त्यानंतर शनिवारी 4 वाजेच्या सुमारास आर्यन व संशयित आरोपी मिझान पिंपळगावच्या कन्या विद्यालय शाळेच्या गेट व स्वामी समर्थ मंदिरासमोर अचानक भेटले. तेव्हा आर्यन याने मिझानला तू माझ्या स्टोरीचा स्क्रीनशॉट काढून गणेशला का पाठवला, मी कुठे जातीवाद केला असे विचारले असता मिझान यास राग आल्याने त्या दोघांमध्ये मारामारी झाली. त्यात आर्यन यास लाकडी दांड्याने डोक्यावर, नाकावर व गालावर जोरदार मारहाण झाली. यावेळी मिझान सोबत अन्य 4 ते 5 आरोपी देखील होते. या मारहाणीत आर्यन गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या दरम्यान संबंधित आरोपींना पोलिसांनी जेरबंद केले. अन्य आरोपींना ताब्यात घ्यावे यासाठी पिंपळगाव बसवंत शहरात रविवारी बंद ठेवण्यात आला. तसेच मूक मोर्चा काढून या संदर्भात निवेदन देखील देण्यात आले आहे.
भारत हा हिंदुस्थान. फाळणीच्या वेळेस भारत आणि पाकिस्तान हे दोन धर्मांच्या आधारावरती वेगळे झालेले देश आहेत. जे मुस्लिम ह्या ठिकाणी राहिले त्यांनी शांततेच्या पद्धतीने ह्या ठिकाणी राहायला पाहिजे. त्यांनी ह्या ठिकाणचा कायदा जो आहे हा तो त्यांनी पाळायला पाहिजे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान जे आहे हे त्यांनी डोक्यावरती ठेवून आणि मनामध्ये आणि हृदयामध्ये ते त्यांनी कोरायला पाहिजे. कुठल्याही पद्धतीचा कायदा त्यांनी हातामध्ये घ्यायला पाहिजे नाही. हे हिंदूंचं राष्ट्र आहे आणि हिंदूंच्या संरक्षणासाठी आम्ही रस्त्यावरती आज उतरलेलो आहोत. आज पोलिसांची माझी चर्चा झालेली आहे की त्याला बरगड्या त्याच्या मोडल्या, त्याला जीवे मारण्याचं काम केलेलं आहे. मॉब लिंचिंगचे जे काही गुन्हे असतात ते दाखल करावे. पोलिसांनी त्याच्यावरती अटेम्प्ट टू मर्डर, ॲट्रोसिटी, अशा पद्धतीचे गुन्हे दाखल केलेले आहेत, परंतु त्याच्यावरती न थांबता हा संघटित पद्धतीचा मॉब लिंचिंगचा गुन्हा आहे आणि जर ते जामिनावरती समजा कदाचित कोर्टामधून कधी सुटले तर त्यांच्यावरती पुढच्या कालावधीमध्ये तडीपारी देखील केली जाईल. हिंदू धर्म हा आमचा प्राण आहे आणि ह्या देशाची शान आहे. त्याचा अवमान आम्ही ह्या हिंदुस्थानमध्ये सहन करणार नाही. जो मुस्लिम ह्या देशामध्ये शांततेच्या पद्धतीने राहतील आणि समाजामध्ये शांतता पसरवण्यासाठी काम करतील त्यांच्यासोबत आम्ही राहू, त्यांचा आम्ही सन्मान करू. पण जर आमच्या तरुणावरती कोणी जर हात उचलत असेल ते आम्ही कदापि सहन करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आर्यन बिगानिया याच्यावर जो 25 मुस्लिम तरुणांनी हल्ला केला ती घटना 3 वाजता घडली. आम्ही 5 वाजता या ठिकाणी आलो. दुपारी केस दाखल करण्यासाठी आर्यनचं कुटुंब या ठिकाणी आलं, परंतु कोणत्या प्रकारची तक्रार या पोलीस प्रशासनाने या ठिकाणी घेतली नाही. 5 वाजता आम्ही आल्यानंतर तुम्ही अटक का करत नाही, तर त्यानंतर सर्टिफिकेट येऊ द्या, किती इंजुरी झाली ते बघू. आणि 7:45 वाजता जेव्हा मी आमच्या भगिनी फरांदेताई यांना फोन केला का प्रशासन कोणत्या प्रकारची कार्यवाही करत नाही, त्यानंतर ताईंनी प्रशासनाला फोन केला आणि त्यानंतर अटक करण्यासाठी पोलीस त्या ठिकाणी गेले आणि 8 वाजता 4 पोलिसांना आरोपींना या ठिकाणी घेऊन आले. अजूनही 10 आरोपी फरार आहे, त्यांना 24 तासाच्या आत अटक करावी यासाठी हा एवढा मोठा हिंदू समाज या ठिकाणी एकत्र आला. पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीचा कोणताही अन्याय या ठिकाणी आम्ही सहन करणार नाही.